मध्य रेल्वेवर प्रवाशांची संख्या वाढल्याने उपनगरीय रेल्वे गाड्यांमधील प्रवास तुडुंब गर्दीचा होतो. सकाळ सायंकाळी गुदमरून गर्दीतून प्रवास करावा लागतो. या स्थितीवर उपाय म्हणून गर्दीच्या वेळी 15 डब्यांच्या गाड्या चालवण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे. सध्या मध्य रेल्वेवर 15 डब्यांच्या 22 फेऱ्या चालवल्या जातात. येत्या काळात 240 फेऱ्या चालवल्या जाणार आहेत. त्यासाठी 12 डब्यांच्या गाड्या 15 डब्यात रूपांतरित करण्याचे काम सुरू आहे. फलाटांची कमी लांबी, सिग्नल यंत्रणेची अपूर्ण कामे, गाड्यांची देखभाल दुरुस्ती करणारी मार्गिका, पीट लाईन व उपमार्गिका, स्टॅबलिंग लाईन मर्यादित असल्यामुळे हा प्रकल्प रखडला होता. सध्या मध्य रेल्वेवर उपनगरी रेल्वे गाड्यांच्या 1810 फेऱ्या चालवल्या जातात. त्यातील 11 अप व 11 डाऊन फेऱ्या या 15 डबा रेल्वे गाड्यांच्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस व परळ ते डोंबिवली तसेच कल्याण दरम्यान 15 डबा उपनगरीय रेल्वे गाड्यांच्या सुमारे 22 फेऱ्या होत आहेत. ब्युरो न्यूज, Shahar Mumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.